अहिल्यानगरमध्ये ६६वा महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण. राज्यभरात महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना अहिल्यानगर येथील पोलीस परेड मैदानावरही महाराष्ट्र दिनाचा भव्य सोहळा पार पडला. जिल्ह्याचे पालकमंत्री व जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमात पोलीस प्रशासनासह विविध शासकीय विभागांनी सक्रिय सहभाग घेतला. पोलिसांच्या संचलनाने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी पालकमंत्र्यांनी पोलीस दलातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अधिकारी, कर्मचाऱ्यांचा तसेच क्रीडा क्षेत्रात जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करणाऱ्या खेळाडूंचा सत्कार केला. कार्यक्रमादरम्यान मंत्री विखे पाटील यांनी जिल्हावासियांना महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या.